सांगली लोकसभा निवडणुकीत मतदान पार पडल्यानंतरही तीन पाटलांच्यात कोण बाजी मारणार याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी असला तरी सांगली लोकसभेतील पारंपरिक विरोधक अजूनही एकमेकांवर टीकास्त्र सोडत आहेत. महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा खेळ मतदानानंतरही सुरू आहे. सांगली येथे झालेल्या पत्रकार परिषदेत संजय काका पाटील यांनी कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कामाला आला असं विधान केल्यानंतर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय आणि ते काय म्हणाले हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस जिल्ह्यातून संपावी तसंच वसंतदादा पाटील घराणं देखील संपावं हे षडयंत्र संजय काका पाटील यांच्या दिलदार शत्रूनच केल्याचा पलटवार विशाल पाटील यांनी केला. त्याचबरोबर पराभवाच्या भीतीनं मावळते खासदार संजय काका पाटील हे वैफल्यग्रस्त होऊन अहंकाराची भाषा करत असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी बोलताना लगावला. भाजप खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषद घेत विश्वजित कदम यांच्यावर टीका केली होती. त्याचबरोबर विश्वजित कदम यांच्यावर टीका करताना कपटी मित्र असा उल्लेख केला होता. त्यांच्या या टीकेला आज विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर दिले. विशाल पाटील म्हणाले की काही लोकांनी षडयंत्र करून माझं चिन्ह खाली घातलं तरी पण माझं चिन्ह शोधून लोकांनी मतदान केलं. मावळते खासदार संजय काका टीका करताना निराश आणि वैफल्यग्रस्त झालेले दिसले. त्यांनी दिलदार मित्रासोबत रचलेल्या षडयंत्राला यश आलं नाही. जनतेतून माझी उमेदवारी आल्यानंतर त्यांचे षडयंत्र फेल झाले, त्यामुळं ते वैफल्यग्रस्त झालेले दिसले. कोणतीही बदल्याची भावना आमच्या मनात नाही. महाविकास आघाडीतील नेत्यांकडून त्यांनी अपेक्षा का ठेवाव्यात? त्यांचा दिलदार शत्रू त्यांना मदत करत आहे तर विश्वजित कदम यांच्याकडून आशा का, असा प्रश्न उपस्थित करत कदमांनी जो निर्णय घेतला तो 4 तारखेला कळेल असं आव्हानही त्यांनी दिलं. ते पुढे म्हणाले, काका एवढे वैफल्यग्रस्त झाले आहे की ते काँग्रेस नेत्यांवर टीका करत आहेत. माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळं मला दुसऱ्याकडे बघायची गरज नाही. ही दोस्ती तुटायची ना. या दोस्तीच्या विमानातून मी दिल्लीला जाईल. काँग्रेस पक्ष संपवावा, दादा घराणं संपवावं याचं षडयंत्र त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून कसं केलं याची कबुली त्यांनी यावेळी दिली असल्याचा आरोप विशाल पाटलांनी केला. हे षडयंत्र रचण्यापासून काही लोक एकत्र काम करत होते. हे त्यांचं हे पुढचं राजकारण करून झालेलं आहे. आमच्या नाकर्तेपणामुळं हे लोक पुढं आले आहेत, ही चूक आमच्या लक्षात आल्यानं आम्ही आता एकत्र आलो आहोत, असं ते म्हणाले. ते पुढं म्हणाले की संजय काकांनी त्यांच्या दिलदार शत्रूसोबत बसून षडयंत्र रचलं. सांगलीत नुरा कुस्ती लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला, मात्र तो फसला. खासदारांच्या दिलदार मित्राने चंद्रहार पाटील यांचा बळी दिला. यावरून आता आपल्या लक्षात आलंच असेल की संजय काका दिलदार शत्रू कोणाला म्हणाले आणि कपटी मित्र कोणाला म्हणाले. पण तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.